गरज आणि आवश्यकता असं दोन वेगवेगळ्या बुद्धांनी त्यावेळी अडीच हजार वर्षापूर्वी वेगळं केलं. आपण मी काही बाबासाहेबांनी किंवा मी सांगत नाही. बुद्धांनी जर म्हणले की तुमच्यावर कुणी अत्याचार करायचा असेल तर तुम्हाला तिथं प्रतिकार करावा लागेल म्हणतात बुद्ध. तुम्हाला तिथं गरज आहे, तुम्हाला तिथं हिंसा करण्याची गरज आहे. म्हणजे बौद्ध धर्मामध्ये काय खावायला महत्व नाही, कसं वागवायला महत्व आहे. परत पाचवी कोणती गोष्ट होती? चोरी करणे. चोरी म्हणजे काय आहे आपल्या धर्मानुसार? तर चोरी म्हणजे कुणाच्याही मालकीची वस्तू न विचारता घ्यायची नाही, त्याला चोरी म्हणतात. या पाच गोष्टी जर आपण पाळल्या तर आपण आपल्या धर्मानुसार पवित्र असतो. आत्मा नावाची संकल्पना नाही आपल्या याच्यामध्ये, पण पवित्र एक व्यक्ती म्हणून आपण ते केलं जातं, आपल्या बौद्ध म्हणून बघितलं जातं. आता तुम्ही म्हणाल की बाबा परत बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. बावीस प्रतिज्ञेमध्ये सगळंच आहे बा बुद्धाचं सगळं. ते तुम्ही जे त्रिशरण कोणतं त्रिपिटक ग्रंथ आहे बुद्धांचं जेवढं जे आहे ना ते सगळं बावीस बावीस प्रतिज्ञेचं पालन मुस्लिम पण करतात, ते बौद्ध आहेत का?
वा आता कसली छान निघाली ठळकच्या ठळक. कुठं चम चम चिंगा, कुठं बी जावा चर्चा
ख्रिश्चन पण करतात, ते बौद्ध नाही. शीख पण करतात बावीस प्रतिज्ञेचं पालन करतात, बौद्ध नाही.
भीमनगर दादा आमचं घर, भीमनगर दादा आमचं भीमनगर.
इव्हन काही हिंदू सुद्धा करतात, ते बौद्ध होत नाही. कारण त्या धर्माचे ते लोक का म्हणून ओळखले जातात?
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भर, कुठे बी जावा चर्चा आमची गाव भर.
कारण ते त्या देवाची पूजा करतात म्हणून ते त्या धर्माचे ओळखतात. आपल्या घरामध्ये होती का बुद्धाची पूजा? आपण बौद्ध कुठले? तुम्ही पूजा करायची.
ए भीमनगर दादा आमचं भीमनगर, भीमनगर दादा आमचं भीमनगर.
पूजा केल्याशिवाय आस्था निर्माण होणार नाही, त्याचा मार्ग आपल्याला कळणार नाही. जोपर्यंत आता मी माझ्या आई वडिलांचं पूजा करतो, मी बुद्धाला सुद्धा दररोज पूजा करतो. तर मला माहित आहे याच्यामध्ये माझं चांगलं, मी स्वतः शाखा अभियंता म्हणून इरिगेशनला इंजिनियर आहे मी टेक्स्टाईल.
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भर, कुठं बी जावा चर्चा आमची गाव भर.
मला माहित आहे याचं महत्व. मला आणि मी गावाकडे बी ते करतो, जातो मी गावाकडे करतो लोकांना. मला माहित आहे की माझं आपलं आपण सगळं पुढे गेलं पाहिजे, हा धर्म आपल्याला तारू शकतो. तर हे गरजेचंच आहे आपल्याला. तर आपल्याला काय करावं लागेल, सुरुवात कुठून होते? भले तुम्हाला काय नाही करतो, पूजा करावी लागेल पहिले. घरामध्ये दररोज पूजा करावी लागेल, तर आपल्यामध्ये हा धर्म रुजतो. नाही तर अन्यथा धर्म एक दिवसाने दोन दिवसाने हे सोडते. बुद्धाच्या एका एका पुस्तकावरती नऊशे नऊशे हजार हजार पानाचे पुस्तक लिहिले, एवढं महत्व नाही आहे. महत्वाचं आहे फक्त आपल्याला सुरुवात करायची, आपला धर्म समजून घ्यायचे. आपण काय तुम्हाला डायरेक्टच म्हणणं गेलो तुम्हाला हे बंद करा किंवा हे करा. आता तुम्ही धर्म समजून घ्या हळूहळू. तर आता मला सुद्धा एक वर्ष झालं हात कुठं थोडं थोडं समजायला लागलं. तुम्ही तर आमच्या पुढचे पाऊल.
हा का पकडलं पडला कसा त्या देवाकडे कोणी जाते असं
हं. नाही, देव नाही असं, तुम्ही तुमच्या देवाचं करा, तुम्ही दुसऱ्याच्या देवाचं करा. इथपर्यंत क्लिअर आहे ना?
झालं अजून. हा मग.
बसल्याचं बसतंय.
हे नालायक.
काय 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 शिकतो आपण?
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भरो.
ही बी शाळाच आहे, ही धर्माची शाळा आहे.
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भरो.
इथं हे आता हे नवीन झालं म्हणून ही शाळा नाही, ही फक्त पोटभरे आहे.
कुठं बी जावा चर्चा आमची.
फक्त पोट भरायची साधन शाळेला कसं वागायचं, कसं राहायचं आणि काय बोलायचं शिकायचं तुम्हाला ह्या
ए, तुला व्हिडिओ काढायला सांग का मॅडमला? सांगू?
आम्ही ते काय तर लावायचं.
शाळेत यावं लागेल.
थांब बघ, सांगते मी.
तुम्हाला इथं आल्यावरच कळेल.
सांगू का जाऊन?
तिने बस म्हणत बस बस.
आज मी तुम्हाला माझ्या पुढच्या येणाऱ्या पिढीला कळू शकतो, मला कळालं, पण मी माझ्या धर्मानुसार आचरण करू शकतो. फक्त गुरु नानक बाबासाहेब आपल्याला धर्म म्हणून यावं लागले ते कारण धर्मच आहे आपला धर्म आहे.
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भरो. कुठं बी जावा चर्चा आमची गाव भरो.
हे लोक जेवढे ते हिंदूला जेवढे आपले आहेत किंवा मुस्लिम जेवढं प्रकट होण्यात त्यांना तसं आपल्याला यावं लागतं.
आमचं भीमनगर आमचं भीमनगर.
तर आपल्या येणाऱ्या पिढ्या राहतील आपण
कुठं बी जावा चर्चा
पाणी
वेगळ्या राहतात.
आमची गाव भरो.
तर आपल्या धर्मात नाही ना पंचशील करावं लागेल, हे रुजवावं लागेल तुम्हाला, व त्यांना सांगावं लागेल या पाच गोष्टीचं आचरण करणे तर तू बौद्ध आहे, जो धर्मात ही नाही ते नाही असं चर्चा चालू करावं म्हणजे कुठेतरी होऊ शकतं.
कुठं बी जा चर्चा आमची गाव भरो. आमचा भीमनगर दादा आमचा भीमनगर.
सुरुवात कुठून करावी लागेल? पूजेपासून करायला लागेल आणि हळूहळू करता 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 घेत पुढे चालावं लागेल. तर हे असं होणार आहे. यानं काय होणार आहे? हे आचरण केल्यावर काय होणार आहे? उगाचच करायचं. आता यांनी बघत आपण आचरण करायचं, कुणासाठी यायचंय? <laughs> यांनी येऊ म्हणलं किंवा त्यांनी हे म्हणलं नाही. ही परंपरा खूप वैचारिक आहे आणि हे आपल्याला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाते. गरीब असणं वेगळी गोष्ट आहे आणि गरीब मानणं वेगळी गोष्ट आहे. आपण गरीब मानतो, ती मानण्याची मानसिकता घालवायची असेल तर आपला धर्म त्यातून बाहेर काढते. यासाठी आपल्याला यायचं, आपल्या स्वतःसाठी यायचे, आपल्याला कुणाचं दुसऱ्यासाठी यायचं नाही. दुसरे हे आलं नाही ते आलं नाही,
दुसऱ्याने बी तसं कमीपणा करू नये, मला एवढं म्हणायचं.
मग ती धर्मातूनच जाते तो कमीपणा.
ते ते सांगायले
<laughs> आपला धर्म आपल्याला विचार करायला शिकवतोय.
बसाय साडू तू गपची गपची बस, तू बोलू दे तिला.
आपला धर्म काय करतोय? विचार करायला शिकवतोय.
बोलते पण तुला काय व्हायलंय?
करायला का तसं? तिकडे ऐका, तिकडे पुन्हा पुढं
पटलं का नाही तुम्हाला? पटलं का या गोष्टी?
ते सांगायला तर आपल्याला ते पटवून घ्यायचं आहे. हं. तीच म्हणाले खरं आणि साधे ऐका म्हणाला पुन्हा तर भलं इकडं खाली
हे झालं तुमचं धर्म समजला, तुमचा देव समजला, पूजेचा हे समजला, पंचशील त्रिचरण समजलं. आता हे असंच आहे आपल्याला. आणि भारतीय बौद्ध महासभा आता तुमची इथे शाखा ओपन झाली, ही धार्मिक संस्था आहे, सामाजिक संस्था नाही. तुमच्यावर जे पदाधिकारी त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला अगोदर धर्म समजावा लागेल, तुमच्यासोबत जी लोक येतील त्यांना अगोदर धर्म समजावा, तो तुम्हाला तुमच्या येणाऱ्या त्याला समजावून सांगावं लागेल. आणि धर्माचा प्रचार करणं ही तुमची जबाबदारी आहे काम. आपण शाखेचे पदाधिकारी आहात, हे पण नाही समजून घ्या. आता खूप मोठं हे आहे. आणि हे झालं आपलं. आता भारतीय बौद्ध महासभा सत्तर वर्ष लागले आपल्या गावात यायला, हे बी मोठ खूप मोठी शोकांतिका आहे. त्याला आमच्यासारखेच शिकल्या लोकांचे कमीपणा आहे. आम्ही पोहोचू शकलो नाही, आम्ही आमचा स्वार्थ बघितला म्हणून येऊ लागलो. आता मी माझीच म्हणणं म्हणत नाही, कोणी आमच्या पहिले नोकरदार होते त्यांनी केलं.
पण ठीक आहे, आता झालेलं झालं. आता इथून पुढे तर आपण नवीन सुरुवात करू आणि आपल्या येणाऱ्या पुढे उज्ज्वल भविष्य घेऊन जाऊ.
सहा मिनिटं.
तर दुसरी गोष्ट आहे की आजचा विषय जो आहे तो कुठल्याच प्रवचनाचा विषय झाला नाही.
मुतुरी
हा एक खूप बेसिक बेसिक गोष्टी सांगितल्या मी. आपला धर्म काय आहे, तो एक पूजा आहे, ह्याच्यातून आलो आपण.
कुठे बी जावा चर्चा आमची गाव बेरा.
आता इथपर्यंत क्लिअर आहे का? शाळाच आहे, जसं लहान लेकराला समजून लावलं तसं आपण समजून घ्यावं.
कुठे बी जावा चर्चा आमची गाव बेरा.
दुसरं आहे की भगवान गौतम बुद्ध जेव्हा राजाचा मुलगा होता त्यावेळेस त्यांनी काही कारणास्तव ते रोहिणी नदीच्या वादावर ते हे आपलं त्यांनी ग्रहत्याग केला, हे आपल्याला सगळं माहित आहे.
आमचं भीमनगर, दादा आमचं नगर, आमचं भीमनगर, दादा आमचं भीमनगर. कुठे बी जावा चर्चा आमची गाव बेरा.
परंतु एक काळ असा होता, तर मी आपण जे तीनदा त्रिशरण केलं, अं, पंच काय केलं होतं ते पंचांग प्रणाम केला होता.
कुठे बी जावा चर्चा आमची गाव बेरा. आमचं भीमनगर, दादा आमचं.
तर पंचांग प्रणाम केला तर बुद्धाचं जेव्हा त्यावेळेस होतं, तर बुद्धाच्या वेळेस भिक्खू संघाचं त्यांचा बुद्धाचा भिक्खू संघ किती असा हजाराचा असं आठ हजार नऊ हजार भिक्खू असायचे त्यांच्यामध्ये.
ह्याच्यावर काढ होय, स्नॅपचॅटवर. ह्याच्यात आहे का स्नॅपचॅट? हम्म.
आणि त्या गावाची लोकसंख्या असायची तीन हजार चार हजार पाच हजार. म्हणजे त्या गावाच्या लोकसंख्येपेक्षा त्यांच्या मागे भिक्खू जेवढे जास्त होते, मानणारा एवढा प्रभाव हे होता. आणि त्यावेळेस भिक्खूला वाढताना सुद्धा जेवायला बसले तर त्यांना विनवावं लागत होतं, गुडघ्यावर बसून वाढावं लागत होतं. आम्ही गुडघ्यावर उखंडावर बसून जेव्हा तो पण गुड उखंडावर बसूनच वाढायचं. एवढे बुद्धाबद्दल लोकांचा आदर होता आणि ते लोकांनी केलं इतके. तर अशोक सम्राटासारखा राजा त्यांच्या पुढे झुकलाय. आणि तुम्ही आता आपण जे पंचशील दिलंय, पंचशिलासाठी याचना करावी लागत नाही, त्याला आपण ते पंचशील याचना म्हणतो. एवढा रुबाब आहे होता बुद्ध त्यावेळेस.
हम्म,
तो पण आता जसं वातावरण आपलं हे तर आपल्या लोक आपण पुढे जाऊ शकतो, मानसिक गुलामी करू. आजचं जे हे आहे,
जरा वाढ
तुम्ही जेव्हा पुस्तक वाटलीत का ताई यांना, तर त्या पुस्तकामध्ये तुम्ही बघाल की गाथा आणि सिगल हे सुत्त हे वेगवेगळे.
आता बघा कसले भारी निघले.
तुम्ही काही ठिकाणी शब्द बघता की सुत्त आणि गाथा. गाथा म्हणजे काय आहे की गाथा त्याच्या केलेल्या प्रशंसा आहे.
आमचं भीमनगर, आमचं भीमनगर,
सुत्त म्हणजे आता तुमच्या घरी आले, तुमचं नाव काय आहे?
आमचं भीमनगर,
सीमाताईच्या घरी बुद्ध आले. त्यांनी यांनी त्या बुद्धाला आमंत्रण दिले की या आमच्या घरी जेवण करायला.
आमचं भीमनगर, दादा आमचं भीमनगर, आमचं भीमनगर, दादा आमचं भीमनगर.
बुद्धाने ते आमंत्रण स्वीकारलं आणि जेव्हा त्यांनी गेले त्यांच्या घरी, जेवण झालं. आता जेवण झाल्यावर त्यांनी गुडघ्यावर बसून त्यांना जेवण वाढलं आणि खूप विनंती करून त्यांनी आग्रहाने जेवू घातलं.
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भर.
बुद्ध बुद्ध संतुष्ट झाले. त्यावेळेस बुद्ध विचारायचे तुझ्या घरी बोल, बोल तुझी काय अडचण आहे.
कुठं बी जावा चर्चा आमची गाव भर.
आज आपण बघतो का नाही टीव्हीवरती की महाराज मेरे जीवन में ऐसा है, मग ती बाई काहीतरी रडून सांगणार.
आमचं भीमनगर, दादा आमचं भीमनगर.
त्याकडे ते आपल्या बुद्धाच्या वेळेस तसं होतं, बुद्धाला लोक विचारायचे. मग यांनी जेव्हा सांगितलं समजा यांना अडचण यांनी सांगितली त्यांच्या जीवनामध्ये, आणि त्या व्यक्तीला दिलेला माणूस बुद्धाने जो संदेश
नुसता वास
हम्म?
आहे त्याला सुद्धा ते सुद्धा
सेंटचा वास आहे.
ह्यानं लावलाय.
आज पण आपल्याला लागू पडतं.
कोण?
आज पण तुम्ही त्याची तुलना केली जे आपण आपल्यासारख्या सामान्य लोकांना ज्यांनी जे संदेश दिलेले आहेत त्याच्या समस्येवर दिलेलं निराकरण हे सुद्धा आहे. त्यातलं एक एक सुद्धा आपण घेतो.
भाई तो गाडी कोण आनंदीने आणले.
त्यापैकी एक सुत्त मी तुम्हाला समजून सांगणार आहे, त्याला सिगाल सुत्त म्हणतात. राजगृह नावाचं एक राजगृह हे एक राज्य होतं. त्या राजगृहामध्ये सिगाल नावाचा एक व्यापारी राहत होता. समजाले का डोक्याच्या वरून चाललंय? राजगृह नावाच्या राज्यामध्ये सिगाल नावाचा एक व्यापारी होता आणि तो व्यापारी हा बुद्धाचा उपासक होता. आणि तो बुद्धाचा उपासक असल्यामुळे तो बुद्धाबद्दल खूप आस्था बाळगून होता. तो दान धर्म करायचा बुद्धा. पण त्याचा जो मुलगा होता तो मुलगा काय बुद्धाला मा- कुठलाच याला मानत नव्हता, बुद्धाला बी मानत नव्हता आणि कुठल्याच याला मानत नव्हता. पण तो वाया गेल्यासारखा. मग तो जे सिगालचं जेव्हा मरण जवळ जवळ यायला लागलं तेव्हा तो त्याच्या मुलाबद्दल त्याला काळजी वाटायला लागली की बाबा माझा मुलगा, मी जर मेला तर माझ्या मुलाचं काय होईल? तर ते बुद्ध- त्यांनी काय केलं, त्याला बोलवलं मरणाच्या अगोदर, बाबा मुलाला सांगितलं, इकडे ये, काय करायला माझ्याकडे ये.
काय आहे गुडे? सॉरी.
ते बुद्ध सिगाल त्याला म्हणलं की बाबा तुला मी आतापर्यंत काय सांगितलं नाही, पण माझी शेवटची इच्छा आहे.
गुडे आहे आहे
बोला म्हणला, आता वडील एवढे बोलायला लागले तर बोला काय असेल.
ए दलिंद्र.
त्यांनी त्याला सांगितलं की मी तुला एक गोष्ट सांगतो, आंघोळ झाली की वड्या कपड्याने सहा पूजा करायची, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर खालची वरची अशी.
गुडे गुडे आहे ह्या मोबाईल मध्ये असं तर केलं. करू का काढून फोटो काढू का?
आंघोळ केलं की पूर्व दिशेला नमस्कार, पश्चिम दिशेला, उत्तर दिशेला, दक्षिण दिशेला, खाली नमस्कार, एवढंच करायला सांगितलं.
हो हा गुडे.
तो सिगाल मरून गेला. सिगाल व्यापारी मरून गेला आणि त्याने त्याच्या मुलाला सांगितलं की तू सहा दिवसाची पूजा करत जा फक्त आंघोळ.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
मग ते सांगितल्यानंतर काय झालं की तो जो होता तो सिगालचा मुलगा, तो वेळवनामध्ये बुद्ध राहत होते.
अहो कुठून लातूर, अहो कुठून लातूर. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
वेळवनामध्ये बुद्धाला त्यांनी भेट दिली. त्या वेळवनामध्ये बुद्ध राहत होते, ते राजगृहात.
अहो कुठून.